नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
महिलांच्या रांगोळीत दिसला ठाम विश्वास. फिक्स जिल्हा परिषद सदस्य मेघाताई भागवत. भाजपा जिल्हा परिषद वराळे इंदोरी गटाच्या जिल्हा परिषद उमेदवार मेघाताई भागवत तसेच पंचायत समितीचे उमेदवार रवी शेटे यांच्या प्रचाराचा इंदोरी गावामध्ये आज दुसरा दिवस होता. या प्रचारादरम्यान गावातील नागरिकांकडून दोन्ही उमेदवारांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. गावातील विविध भागांमध्ये ठिकठिकाणी माता भगिनींनी आपल्या घराच्या दरवाजासमोर फिक्स जिल्हा परिषद सदस्य मेघाताई भागवत या नावाच्या आकर्षक रांगोळ्या काढत उमेदवारांचे स्वागत केले. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग नागरिकांचा विश्वास आणि प्रेम दर्शवणारा ठरला. या प्रचार मोहिमेत माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन भाऊ मराठे, वराळे गावातील माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान ज्येष्ठ नागरिकांनी मेघाताई भागवत व रवी शेटे यांना आशीर्वाद देत दोघेही निश्चितच यशस्वी होतील असा विश्वास व्यक्त केला. संपूर्ण प्रचार दौऱ्यात उत्साहाचे वातावरण असून इंदोरी गावात भाजप उमेदवारांच्या प्रचाराला दिवसेंदिवस अधिकाधिक बळ मिळत असल्याचे दिसून येत आहे.
अ, ताई, काय सांगाल, ठिकठिकाणी रांगोळी काढून जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुमची डायरेक्टली घोषणा केलेली आहे, कसं वाटते तुम्हाला?
खूप छान वाटतं. हा सगळ्यांवरचा विश्वास आहे की ज्यावेळेस आपण मी प्रत्येक घरी जाण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक घरातला माणूस आपलासा करून घेतला, त्याचं हे विश्वासाचं प्रतीक आहे की एवढ्या जल्लोषात आमचं स्वागत केलं जातं आणि इथून पुढेही त्यांच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू आणि त्यांच्या डोळ्यातले जे आशा आहे की हे कामं करतील, जिल्हा परिषद झाले, ते नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
आमच्या मेघाताई भागवत आणि आम्ही स्वतः रवी शेटे आम्ही प्रचार दौरा करत असताना आज खऱ्या अर्थाने वराळे या गट वराळे या गावामध्ये प्रचार दौरा पाहत असताना आमचे जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन भाऊ मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी सर्व सर्व परिसरात प्रचार दौरा पूर्ण करत असताना चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. खरं तर हा जो वराळे पंचायत समिती गण गट या पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा हा मानला जा जाणारा एक गट आहे. यापूर्वी देखील दोन जिल्हा परिषद सदस्य याच गणातून गटातून निवडून गेलेले आहेत. या यापूर्वी देखील प्रशांत ढोरेसुद्धा इंदोरीमधून ते निवडून गेले होते. त्याच पद्धतीने माजी सभापती धोंडीबा नाना मराठे हे देखील याच भागातून निवडून गेलेले होते. त्याच पद्धतीने वाळुंजताई असतील, दिगंबरदादा भेगडे असतील, माझे वडील देखील निवृत्तीभाऊ शेटे ह्या सुद्धा थोडासा काही भाग बदलला असला तरी नवला कुंभरे हा जो टाकवे वडेश्वर गणाला जोडलेला होता. म्हणजे हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे बालेकिल्ला असणारा हा भाग आहे आणि ह्या भागामध्ये प्रशांतदादा भागवत आणि या सर्व मित्रपरिवाराने देखील चांगल्या पद्धतीने मेघाताई भागवत असतील यांनी पूर्ण नारी शक्ती जागृत केलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नारी शक्तीचा देखील आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा पूर्ण कार्यकर्ता हा उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहे, म्हणून आमचा विजय निश्चित निश्चितच आहे. या येणाऱ्या
म्हणून गुलाल टाकलाय आम्ही.
या या सर्व प्रक्रियेमध्ये अतिशय ज्येष्ठ मार्गदर्शक असतील किंवा तरुण सहकारी असतील, महिला माता भगिनी असतील, चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत आणि आम्ही नक्कीच सात तारखेनंतर विजयाचा गुलाल वराळे या ठिकाणीच हे करू. आणि मी जरी आता वराळे हे गाव आहे, तसं जर पाहायला गेलं तर या पंचायत समिती जो आपला गण आहे त्या पंचायत समिती गणमध्ये वराळे हा तसा आमचा मोठा भाऊ आहे. नवला कुंभरे मी नवला कुंभरेतला मी जरी असलो तरी मी नवला कुंभऱ्यातला एक छोटा भाऊ आहे. त्या मानाने नवला ग्र वराळ्यातील सर्व ग्रामस्थांनी मोठा भाऊ या नात्याने लहान भावाला चांगला आशीर्वाद दिलेला आहे. त्या त्याबद्दल देखील मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तुम्ही या ना
आज या वराळे गावामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारानिमित्ताने या ठिकाणी प्रचार दौरा प्रमुख म्हणून माझी भूमिका माझी भूमिका या ठिकाणी मांडत असताना मला अतिशय आनंद होतोय की आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ मेघाताई प्रशांतदादा भागवत, त्याचबरोबर आपले पंचायत समितीचे उमेदवार रविभाऊ निवृत्ती शेटे यांच्या प्रचार दौऱ्याचा हा कार्यक्रम या वराळे गावामध्ये अतिशय भव्यदिव्य आणि आनंदाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होतोय.
सागर.
हे सांगताना आनंद होतोय की आम्ही प्रत्येक घरात गेल्यानंतर खऱ्या अर्थानं हा प्रचार रॅलीची प्रचार रॅली जरी असली तरी असं वाटतंय या सगळ्या महिला माता भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्याचबरोबर वराळे गावातील ग्रामस्थांचा प्रतिसाद पाहता ही विजय मिरवणूक या ठिकाणी साजरी होते का काय अशा पद्धतीचा भास या ठिकाणी होतोय. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मेघाताई असेल, रवी भाऊ असेल, या दोन्ही उमेदवारांना भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी सर्व मतदारांचा भेटत आहे. दोन्ही उमेदवार समाजाशी नाळ जोडलेले, अतिशय कष्टाळू आणि समाज समाजाच्या तळागाळातून वर आलेले हे उमेदवार आहेत. मेघाताईंबद्दल सांगायचं झालं तर गेल्या चार चार पाच वर्षापासून या ठिकाणी या गणामध्ये गटामध्ये प्रशांतदादा भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात आपल्या महिला माता भगिनींसाठी, त्याचबरोबर या वराळे गावात वराळे गाव असेल आणि हा पूर्ण संपूर्ण वराळे इंदोरी गट असेल, या सर्व कार्यक्षेत्रामध्ये सर्व मोठं सगळ्यात मोठं काम या ठिकाणी मेघाताईंच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याचबरोबर आपले दुसरे उमेदवार पंचायत समितीचे रविभाऊ शेटे यांचं देखील या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. आता गणरचना आणि गटरचना काहीशी बदल झाली असला तरी पण पहिल्यांदा आम्ही टाकळी वडेश्वर गणामध्ये ज्या ठिकाणी रवी भाऊंचं काम आहे, तर सामुदायिक विवाह सोहळ्यासारखं खूप मोठं भव्यदिव्य काम त्या ठिकाणी रवी भाऊंनी उभं केलेलं आहे. कोरोनाचा काळ असेल, इतर महिला सक्षमी सक्षमीकरणासाठी जे कार्यक्रम असेल ते देखील रवी भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवले गेलेले आहेत. या ठिकाणी या वराळे आणि इंदोरी गटामध्ये पुढच्या ज्या काही समस्या असतील त्या संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, प्रदेश किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे असतील, कोर कमिटीचे अध्यक्ष निवृत्तीभाऊ शेट्टे असतील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी त्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आज वराळे गावामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक नितीन भाऊ मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे प्रचार रॅली खऱ्या अर्थाने या ठिकाणी काढत आहोत. या ठिकाणी नितीन भाऊंचा जनसंपर्क पाहता मला नक्कीच प्रचार प्रमुख म्हणून या ठिकाणी सांगूशी वाटतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या वराळे गावातून या दोन्ही उमेदवारांना चांगल्या पद्धतीचं लीड त्या ठिकाणी भेटणार आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना खात्रीने सांगतो की सात तारखेला निश्चित विजय आपला आहे. एवढा भरभरून प्रतिसाद या ठिकाणी सर्व नागरिक मतदार बंधू भगिनींचा आपल्याला भेटत आहे. या पुढील काळात देखील असाच सगळ्यांचा पाठिंबा या दोन्ही उमेदवारांना राहू द्या अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.